सध्या आपल्या देशाचे पंतप्रधान जे आहेत ते सुमारे अकरा वर्षापासून ते पंतप्रधान म्हणून कार्यरत आहेत तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस पहिले पाच वर्ष मुख्यमंत्री राहिले नंतर तोडफोड करून एका शिवसेनेच्या दोन शिवसेना एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी करून अडीच वर्ष ते उपमुख्यमंत्री राहिले आणि आता पंपर त्यांना मॅन्डेट मिळालेला में असो आता ते पुन्हा मुख्यमंत्री आहेत तात्पर्य देशात आणि महाराष्ट्रात दोन्ही ठिकाणी भाजप आहेत आणि सत्ता भाजप असताना संपूर्ण बहुमतात असताना आणि कालावधी पण त्यांना बराच मोठा मिळाल्यानंतर आज महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे या निदानक परिस्थितीला हे दोन्ही सरकार जबाबदार आहे आज शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे दुसरीकडे बेरोजगारी जी आहे ती परमोच्च मात्र गेलेली आहे सध्या पुणे या ठिकाणी पोलीस भरती जी होती आहे त्यामध्ये चेंगलाचेंगली होती की काय अशा प्रकारची परिस्थिती पुण्यात निर्माण झालेली आहे त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न हा मिशन झालेला आहे कायदा सुव्यवस्थेची पूर्त वाट लागलेली आहे महिलांच्या शोषणाच्या नवीन नवीन गुन्हे आणि माहिती समोर येत आहे बलात्काराच्या घटना वाढत आहेत तर नव्याने गँग समोर येत आहे कुठे बाळूची गँग कुठे निरळूची गँग कुठे कोयता गँग कुठे रेती ग्या कुठे आप कुठे खोक्या असे दुर्दैवानी या पुरोगामी महाराष्ट्रात शिव छत्रपती शाहूबाई आंबेडकरांच्या महाराष्ट्रात हे नवीन शब्द ऐकायला मिळतात पहिले पन्नास खोके एकदम ओके ऐकलं होतं आता खोके रिटर्न्स चा जो काही धुमाकूळ आहे तोही आपण बघतोय त्यामुळे कायद्याचा धाक नाही किंबहुना सत्ताधारी पक्षातीलच गुंड हे कशा पद्धतीने त्या ठिकाणी खंडणी वसूल आहे याचे उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे तर विकासात्मक कामा करता याच्याजवळ खर्च नाही पैसे नाही कारण पुरती जो बजेट अर्थसंकल्प सादर झाला या अर्थसंकल्पामध्ये महसुली आणि जी तूट आहे फार मोठी महसुली तूट आणि भांडवली तूट ही अर्थसंकल्पात असल्याचं स्पष्ट झालं आणि परिणामस्वरूप खर्च आणि उत्पन्न याचा मेळ ओखलेला आहे आणि अशा परिस्थितीत हे ट्रिपल इंजिन जे सरकार आहे हे ट्रिपल इंजिन सरकार मोदी साहेबांचं उदाहरण वारंवार देतात ते सशक्त असल्याचं सांगतात आणि यांचे आणि त्यांचे संबंध खूप चांगले हे निवडणुकीच्या काळात अनेक ते ऐकलं या तिघांनी दिल्लीत जाऊन बसावं व स्पेशल पॅकेज घेऊन यावं मात्र स्पेशल पॅकेज यांना घ्यायला जात नाही का यांना देत नाही माहीत नाही मात्र परिणाम हो सुरू आता मोठ्या मोठ्या योजनांवर खात्री लागत चाललेली दहा लाख लाडक्या बहिणींचे नाव कमी केले आहेत आता लाडकी बहीण जर योजनेत बसत नव्हत्या त्यांना पैसे कसे दिले निवडणुकीपर्यंत पण जे अधिकारी याला जबाबदार आहेत त्यांच्यावर तुम्ही कुठे दाखल करणार का मात्र मुद्दा तिथे खात्री लावली आहे दीड हजारचे एकवीस करून ते आश्वासन लाडक्या बहिणी तर पाळल्या गेलेलं नाही आणि आदिवासी विकासाच्या आदिवासी कल्याणासाठी असणारी रक्कम ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ते टाकल्या जात आहे त्यामुळे आर्थिक दिवाळखोरी जी आहे ती दिवाळखोरी स्पष्ट झालेली आहे आणि या महाराष्ट्राच्या सर्व चित्रात जी लोकशाहीची गळचिपी आहे ती मोठ्या प्रमाणावर आपल्याला आढळून येते एक बिल आणू घातलेलं आहे आणि त्यामध्ये कोणी उपोषणाला बसणार नाही कोणी मोर्चा काढणार नाही कोणी विरोधात सरकारच्या बोललं तर त्याला अटक करू अशा स्वरूपाची आता एक कायदा नवीन हा तयार केल्या आहे आणि हा कायदा जेव्हा येईल तेव्हा येईल आणि याच्याकरता आम्ही विरोधी काँग्रेस म्हणून करू मात्र आपल्या पालघर जिल्ह्यात याची आगाऊ अंमलबजावणी करण्याकरता तुमचे जिल्हाधिकारी जे आहेत ते शासनाच्या इशारावर सरसावलेले दिसतात तर माहितीच्या अधिकारात घेतलेली माहिती आणि ती माहिती प्रकाशित केल्यानंतर आता गुन्हे दाखल करू हे जे प्रशासनाचा जो कारभार आहे हा हुकुमशाहीच्या दिशेनं आपल्याला स्पष्ट स्वरूपात पुढे घेऊन जातोय हम तो कायदा ती अत्यंत वाईट अशा स्वरूपाची प्रवृत्ती महाराष्ट्रात टोकोवर काढत आहे आपल्या पालघरच्याच अनुषंगानं मला एक अजून माहिती आणि या ठिकाणचे कारस्थान जे आहे त्याचा पर्दाफाश करायचं आहे हा सागरी पट्ट्यामध्ये पालघरपासून जो आपला महाराष्ट्र सुरू होतो तो थेट सिंधुदुर्गपर्यंत या सगळ्या ठिकाणी ह्या संपूर्ण पट्टा जो आहे हा आता अडाणी अंबानीच्या कक्षात घालण्याचा निर्णय हा महाराष्ट्र सरकारने केल्याचं असल्याचं आपल्याला आढळून येत आहे त्यामुळे सिंधुदुर्गमध्ये काय होत आहे तर मागणी नसताना आणि आवश्यकता नसताना एक शक्तीपीठ मार्ग त्या ठिकाणी थेट नागपूरपासून तर गोव्यापर्यंत केला जातो हा शक्तीपीठ मार्ग म्हणजे काय तर जेट्टी पासून समुद्र किनाऱ्यापासून थेट सेंट्रल इंडिया पर्यंत हा अडाणी आणि अंबानीसाठी ला टाकलेला हा लाल रेड कार्पेट त्याची एंट्री व्हावी म्हणून करण्यात हा कॅरिडॉर आहे आणि हा शक्तीपीठ करता कशासाठी त्याला शेतकरी विरोध करतोय काही त्या संदर्भात अनेक इतरही रस्ते आहेत मात्र महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाला आणि इतर लोकांना कुठच तरी तिथं प्यायला गोव्याला पाठवायचं आणि गोव्याचा जो कोळसा आहे गोव्याचे जे खनिज आहे डोळ्याची जी होणारी जी व्यक्तीची आयात निर्यात आहे ही खुशाल अडाणी आणि अंबानींनी करावी हमदो और हमारे दो हे भारत सरकारचा जे धोरण आहे त्याचा परिणाम तिने दिसत आहे तळ कोकणात दोन ठिकाणी आयनआर सापडले राजापूर तालुक्यात एका ठिकाणी आयनआर सापडलं आहे दापोलीमध्ये बॉक्साईट सापडले आणि आता याची लूट करता यावी याकरता प्रचंड सवलती या देत असल्याचं आपल्याला आढळून येतं आणि यासोबतच कोकणातला माणूस यांनी विरोध केला नाही पाहिजे आणि यांचं जे षडयंत्र आहे हे लोकांपर्यंत न जाता लोक शांत कसे बसतील यासाठी त्या ठिकाणचे जे मंत्री आहेत सिंधुदुर्गचे राणे हे वाचा म्हणून एक नव्यानं त्यांना एक पदवी कुठेतरी मिळालेली आहे आणि ते बेताल स्वरूपाचे वक्तव्य करतात समाजात ते निर्माण होईल अशा स्वरूपाचं वक्तव्य ते करतात आणि त्यातून कोकणाच्या माणसाची मूळ एकत्र राहण्याची जी संस्कृती आहे ती नाचवायची तिथे दंगली काढवायच्या आणि खुशाल या उद्योगपतींना त्या ठिकाण पाहिजे थोडं घरीच घेऊन जाऊ द्यायचं आयात निर्यात होऊ द्यायची हा त्यामागचं कारस्थान आहे हा झाला रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा संदर्भ हे आणलेला सगळी जमीन देऊन आणि त्यासाठी सगळे ते सोयीचे कायदे म्हणून त्या ठिकाणी नवी मुंबईतही आणि अलिबाग जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने काम चाललंय हे दुर्दैवाने आपल्याला बघायला मिळत आहे तर मुंबईत पूर्ण धारावी ही पूर्ण धारावी ही अडाणीला ही अन देण्याचा जो घाट घातला आहे आणि त्यासाठी टेंडर काढून पूर्ण धारावी आणि मुंबईतले सगळे भूखंड हे अडाणी आणि अंबानीच्या घशात टाकण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस सरकार करत आहे तर मुंबईच्या वर जे आपण पालघरमध्ये आहात पालघरमध्ये आता, आता हेच फासे टाकल्या जात आहेत इथल्या मोठ्या प्रमाणावर ज्या जमिनी आहेत या उद्योगपतींच्या घशात टाकल्या जात आहेत कुठे उद्योगपतींना दार्जिम्या असणाऱ्या शेजारच्या राज्यातील माणसं इथली जमीन घेतात आहे एकीकडे एक समृद्धी मार्गामध्ये जमीन इथलीच गेली दुसरीकडे मेट्रो करता इथली जमीन जाणार आहे त्यामुळे अधिकरणाचे खूप मोठं संकट यापुरीच आलेलं असताना आणि पालघरमध्ये आदिवासी मोठा स्वरूपामध्ये आदिवासी भाग आहे आणि या आदिवासींकरता विशेष करून दिलेलं जे संरक्षण आहे या संरक्षणाची पायमल्ली सरकारच्या माध्यमातून होत आहे त्यामुळे एकंदर पालघर पासून तर सिंधुदुर्ग पर्यंत हा अडाणी आणि अंबानींना थेट आमदान म्हणून हा महाराष्ट्र विकानाचा गाठ देवेंद्र फडणवीस सरकार करत आहे हे देखील आपल्याला सगळ्यांना आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो त्यामुळे प्रश्न अनेक आहेत समस्या अनेक आहेत मात्र या सगळ्या मी आपल्यापर्यंत पोहोचतोय याच्यात कोणताही राजकीय आरोप नव्हता मी आपल्या सगळ्यांशी तथ्यावर आणि जे आपल्याला रोज जे बघायला मिळतात त्या गोष्टीच्या आधारावर मी या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या पुढ्यात मांडण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे आपण आपल्या आप आपल्या आपल्या माध्यमातून त्याला प्रसिद्धी द्यावी ही या संदर्भातील विनंती आहे मात्र आगामी काळात यावर आम्ही काय करणार हे आपल्याला सत्यश्री सांगून घेतो की काँग्रेस आमचे आमदार कमी जास्ती काय निवडून आले असतील तो त्या ठिकाणचा विषय निवडणुका येतात निवडणुका जातात मात्र वैचारिक जी लढाई आहे ती लढाई वैचारिक लढण्याकरता आम्ही तयार आहोत आगामी काळात काँग्रेस संघर्षशील भूमिका घेऊन ही महाराष्ट्रात काम करणार आहे गत काळामध्ये पालघरमध्ये विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीत पंजाब सिंबॉल हा येऊ शकला नाही याची खंत की जिल्ह्यातल्याच कार्यकर्त्यांना नव्हे तर आम्हाला देखील प्रदेश पातळी या गोष्टीची खंत आहे त्यामुळे या ठिकाणी कुठे आघाडीची युतीची अपरिहार्थता असल्यामुळे आम्ही लढू शकलो नाही मात्र तरी आमचा कार्यकर्ता तप धरून आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आमचा पक्ष निश्चित ताकद दाखवेल आणि या पालघर जिल्ह्याला कमी अधिक किंवा इथे काँग्रेसचं दुर्लक्ष असं नाही आज आपण बघताय पूर्ण जिल्ह्यामध्ये आज काँग्रेसचा कार्यकर्ता संघटित स्वरूपात एकत्रित स्वरूपात घेऊन आपल्या विचारधारेवर चालण्याकरता कटिबद्ध आहे आणि आमचा जो विचारधारा आहे की संघर्षाची जी भूमिका आपली आज आधी विषय केली त्यानुसार आम्ही याही परिसरामध्ये संघर्षाची भूमिका घेऊन लोकांसाठी लढे लढा पुकारणार आहोत हे देखील या ठिकाणी पत्रकार महोदयांना मी अत्यंत नम्रपणे सांगतो थँक्यू Hey, Thank you. <clears throat> Subscribe for more content.